नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे मुंबई आग्रा हायवेवरील देवपूर भागातील एस एस सी पी कॉलेज या ठिकाणी महाराष्ट्र जीवन पदी अधिकरण यांच्या भुयार गटारीच्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमदार फारुख शहा यांनी पाहणी दौरा केला. यावेळी पी डब्ल्यू डीचे अधिकारी व महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उपस्थित होते. पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील व महाराष्ट्र जीवन पदे अधिकारी हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. पाहणी दौऱ्याच्या वेळेस आमदार फारुख शहा यांनी डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिली व अनेक पत्रकार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. लवकरात लवकर हे काम झाले पाहिजे असे देखील आमदार फारुख शहा यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
कामं थांबले आहेत का? कारण बरेच दिवसापासून हे टक्केवारी भेटत नाही म्हणून देखील कॉन्ट्रॅक्टर असेल कोणीतरी, महानगरपालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, अशा कारणामुळे बी देखील हे कामं थांबतात. काय टक्केवारीचा विषयामुळे या कामं थांबलेत का?
मी असा तर काही अजूनपर्यंत माझ्या लक्षात आलं नाही, परंतु आपल्याला काही माहिती असेल तर आपण सांगावा की कुठल्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्याकडून टक्केवारीची मागणी केली आहे मागणी केलेली आहे. आम्ही त्याच्यावर नक्की कारवाई करू. जुना मुंबई आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे एम जे पीकडून ड्रेनेज लाईनचा काम सुरू होता तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्यानिमित्ताने आम्ही त्या एम जे पीचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठा पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे तस तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल बारा कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे इथून हत्तीडोपर्यंत म्हणजे एस एस यू पी एस कॉलेजच्या बाजूस हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे त्याच्या डांबरीकरण काँक्रिटीकरणासाठी मी सहा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे. आणि या दोघी कामांचा शुभारंभ लवकरात लवकर व्हावा यासा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे एम जे पीचे अधिकारी आहे त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हा S S U P S college समोरचा जो रस्ता आहे आपला जे जे त्यांनी खणलेला आहे ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज या कामाच्या पाहणी दौराप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.
सर,
भैयासाहेब, एक प्रश्न असा आहे, नगावबारीपासून तुम्ही आता पुला ते नदीपर्यंत रस्ता करताय.
गांधी पुतळा ते नगावबारी या रस्त्याचं काम सुरू करणार आहे. तर लवकरात लवकर या भुयारी गटाराचं काम झालं नाही तर पुढच्या वेळेस आम्ही हे सहन करणार नाही व तात्कालिक यांना निलंबित करण्याचं काम देखील आम्ही मंत्रालयाकडे करू, असं आमदार फारुख शहा यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. लवकरात लवकर हे काम संपलं पाहिजे असे देखील यांनी वेळेस सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय.